जो मी डी पी डी सीमध्ये जो सांगितलं की जळगाव स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्यावर जो आरोप केला होता आरोप म्हणण्यापेक्षा त्याच्यात सगळे पुरावे तथ्य आहेच ती फिर्याद देणं चालू आहे त्या फिर्यादीच्या अनुषंगाने तेच स्वतःच एल सी बी पी आय असल्यामुळे त्यांच्याविरोधातली फिर्याद घेण्याला सुरुवातीला टाळाटाळा वाटली ती फिर्याद घेतली जात दा, जाणार नाही असं त्यांचं मला म्हणणं पडलं म्हणून मी स्वतः इथं ती फिर्याद दाखल होईल सर थांबणार आहे असं मी सांगितलं आणि ती फिर्याद दाखल करणं चालू आहे दादा या प्रकरणामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये जसं तुम्ही म्हटले किंवा तंत्र होतं किंवा दखल घेतली जात नव्हती तर साधारण किती दिवसापासून हा माझ्या मते जे फिर्यादी आहेत त्या एस पींना एस पी ऑफिसला डी वाय एस पी ऑफिसला जाऊन भेटल्या होत्या त्यांच्या तक्रारीची दखल घेतली जात नव्हती म्हणून ते माझ्याकडे आल्या आणि एक न्याय देण्याच्या भूमिकेतनं तेव्हा मी ही भूमिका घेतल्यावर आज हे सगळं समोर आलं ते मला कालच त्या भेटल्यात मी त्यांना आज सांगितले की तुम्ही या मी स्वतः ते सगळं समजून घेतलं ते सगळे पुरावे मी मी स्वतः आणि संदीप पाटलांना ते मान्यच आहे संदीप पाटलांनी स्वतः सांगितलं की जे झालं ते मी मान्यच करतो आहे ते डिनायही करत नाही झालं एकदाचं मला ते स्वतूनच पोल्युशन आले की मला अटक करून घ्या मला याच्यातून मोकळं व्हायचं मला अटक करून घ्या ते स्वतः ते भेटले संवाद काय आता पोलिस पोलिसांचं काम करतील ते आता संदीप पाटील पोलीस निरीक्षक नाही ते आता आरोपी आहेत कोणाला ते आता एकदा सीआर नंबर पडू द्या सीआर नंबर पडला की त्यांना आरोपीची ट्रीटमेंट मिळणं चालू होईल आणि ज्या आरोपीला ज्या ट्रीटमेंट मिळतात त्याच ट्रीटमेंट त्यांना द्यावं लागतील ते पोलीस निरीक्षक जरी होते पण ते आता आरोपी आहे आणि आरोपीला ज्या ट्रीटमेंट दिल्या पाहिजे त्याच ट्रीटमेंट दिल्या पाहिजे मी पण एकदा शेतकऱ्यांच्या आंदोलनात ह्याच पोलीस स्टेशनला होतो मला घरचा डबाही दिला नव्हता मला अगदी म्हणजे मला त्यात आता त्यात ठीक आहे पोलिसांनी पोलिसांनी त्यावेळेस काम केलं आणि माझं तेच म्हणणं असणार आहे की ते आता एक आरोपी आहे त्यात तर एकदम अशा गंभीर अशा गुन्ह्यात ते आरोपी आहे त्याच्याबद्दल त्यांच्याबद्दल काही सहानुभूती दाखवण्याचं पोलिसांना आणि शासनाला काही कोणाला कारणच नाही ते दाखवणार नाही ते स्वतःहून आले ते आले म्हणजे मला त्यांचीच इच्छा आहे की झालंय व आता हे प्रयत्न कोणाचा दबाव नाही असं आहे की ज्यांच्या समोर अनजस्टित झालंय ते फिर्यादीच सांगतील ते आणि दबाव आणण्याचा काही प्रश्नच येत नाही भेटले होते माहिती नाही ते एसपी ऑफिसला गेले होते त्यांनी त्यांना मेसेज पण केलेत त्यांची दखल घेतली नव्हती पी आय साहेब कुठे काम असतील काही अडचण असेल म्हणून तर मी आलो इथं आरोपी कोण कोण येतो मला आता ते माहिती नाही आता ते मी आरोपी मी कसं ठरवणार जे दोन नावं त्यांनी सांगितली आहेत ती नावं आहेत आता समोर अजून काही लोकांनी मदत केली असेल काही लोकांनी या घटनेत रोल असेल तो तपासा आणखी निष्पन्न होईल ते ना त्याचीच गाडी होती तोच सगळं करायचा संदीप पाटीलचे त्याचे सीडीआर तपासले पाहिजे आता तपासाचा तो भाग असेल पण आम्ही ते मागणी करणार संदीप पाटीलचे आणि आयुष पियुष मध्ये सीडीआर तपासा त्यांचे टावर लोकेशन घ्या त्यांना पोलिसांनी पुली मागे गनचं लायसन्स दिलंय त्यांनी सिमकार्ड त्यांच्या नावाची किंवा त्यांनी मिळून दिली आहेत ते सिमकार्ड का दिले गेले आहेत त्या सगळ्या हॉटेल बुक करण्यापासून तर त्या आयुषचा रोल असायचा हे सगळं तपासावं लागेल आता आणि या तपासात सगळं येणार आहे जे फिर्यादी आहे त्यांच्यावर काही दबाव वाटतो का कारवाई होणार आहे आता ती जी रेड झाली त्या अनेक ठिकाणी ह्या यांचाच रोल असायचा हे आता कोणाला कारवाई करायची कर कोणाला हे सगळं हे सगळ्या सिंडिकेटचा भाग तो एक वेगळा तपासाचा भाग येईल त्या आम्ही वेगळ्या प्रशासकीय तक्रारी मी करेल त्याबद्दल काही विषयच नाही ह्या विषयाचा जो मूळ फोकस आए, तो दा आहे तो अशा एखाद्या महिलेवरचा अन्याय झाला असेल आहे तर त्यामागे एक लोकप्रतिनिधी उभं राहणं काम आहे आणि मी उभा आहे असं वाटायला नको की बाबा पोलिसांचं कोणी काही करू शकत नाही एखादा पोलिस अधिकाऱ्याने काही केलं तर धकून जाईल जनतेमध्ये एक स्ट्राँग मेसेज जावा की कायदा हा राज्यकर्त्यांसाठी असो की प्रशासकीय अधिकाऱ्यांसाठी असो की सर्वसामान्य असो की कोणी मोठा नेता असो किंवा कोणी अधिकारी असो कायदा हा सगळ्यांसाठी सारखा आहे बाबाजींचं संविधान पाठपुरावा शेवटपर्यंत आपला राहणार आहे असतोच गुन्हा दाखल का माहिती चालली प्रक्रिया गुन्हा दाखल झाल्याशिवाय आपण न जाण्याची बिलकुल नाही मी जो बोलता वो तो करता हो दोन तासापासून तुम्ही या ठिकाणी आहेत जेवढा वेळ लागेल तेवढा माझ्या गाडीमध्ये कायम एक गोधडी एक सादर उशी कायम सोबत असते तुम्ही बघून घ्या कायम